नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे ना सकाळी सकाळी थोडी पावसाने विश्रांती घेतलेली, तर आई म्हणाली बाबा चल की आपण रानात जाऊया आणि रानभाजी घेऊन येऊया. सध्या दिवस आहेत ते रानभाजीचे. खरं तर कोकणातल्या माणसांना आहे ना निसर्ग भरभरून देतो, त्यातल्या त्यात औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या म्हणजे म्हणतात ना पर्वणीच. चला तर आज आपण रानभाजी काढायला रानात जातो. आई आहे सोबत, बरोबर पंडू पण आलाय. हे बघा या शेताला उपलट झाली. हा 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 भारी. हा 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 उपलटीचं पाणी म्हणजे झरे आहेत ना मोकळे होतात आणि प्रत्येक आपले जे असे छोटे छोटे पाण्याचे प्रवाह आहेत ना ते मोकळे होतात, म्हणजेच यातनं पाणी वाहू लागतं. चला खरं तर मंडळी या पावसादरम्यान आहे ना कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते. मी माझ्या कमेंटमध्ये नेहमीच वाचतो की बाबा आमच्या दुष्काळग्रस्त भागात पाऊसच नाही आहे. म्हणजे विचार करा, आमच्या कोकणात आता नदी नाले ओसंडून व्हायला लागलेत, पण काही ठिकाणी महाराष्ट्रात पाणीच नाही आहे. म्हणजे काय असेल तिथे भयानक परिस्थिती. म्हणून सांगतो, निसर्गाने खरंच म्हणतात ना वरदान दिलेलं आहे कोकणाला, असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. निसर्ग संपत्तीने परिपूर्ण असलेला कोकण, म्हणून आम्ही नेहमीच सांगतो की आमच्या इकडे कुठले रिफायनरीचे प्रोजेक्ट नको, निसर्गाला हानी पोचवणारे कुठलेच प्रोजेक्ट नको, म्हणून आम्ही सांगत आलो आहे. पण कसं आहे, दरवेळीच आमच्यावर त्या बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत <laughs> म्हणतात ना केल्या जातात किंवा मग आपल्यावरती त्या लादल्या जातात. असो, पण आपण नेहमीच त्याला विरोध करत राहिलं पाहिजे, कारण हा निसर्ग जगात दुसरी तिसरीकडे कुठेच नाही. हे बघा, असे डोंगरातून खाली येणारे पाण्याचे प्रवाह खरंच खूप भारी वाटतं. अशा प्रवाहांना बघून खूप आनंद वेगळाच असतो. कारण का माहिती आहे, हे असं स्वच्छ पाणी यायला लागलं ना म्हणजे नदीतलं पाणी देखील असं निवाळत असतं. म्हणजे पोहायला जाण्याचं आपलं नक्की झालंय, कारण का तर नदीत देखील असंच पाणी असेल आता. चला, भारग्याची भाजी भेटायला सुरुवात झाली आहे. चांगली आहे ना? हां, कोवळी कोवळीच घ्यायची ना आता? बरोबर. सुगंध बघ कसा आला भारग्याच्या भाजीचा, अप्रतिम. हे बघा, रस्त्याच्या कडेला पण छान आली भारग्याची भाजी.
वेगळाच असा सुगंध असतो या भाजीला. तर कधी तुम्ही गावाला आला तर गावच्या माणसांकडून एकदा बघून घ्या, कारण आपल्याला ही भाजी आहे ना अशी सारखी दिसणारी पानं आपल्याला रानात दिसतात.
वास कसं
हां, वेगळाच येतो ना. तर मंडळी, मी तुम्हाला नेहमीच या वाटेने कधी इकडे रानात आलो ना तर या जागी थांबवतो. ही त्यावेळी जागा सुकी असते, पण आज बघा पूर्ण मस्त की पाण्याने भरली आहे. झकास, भारी वाटतं. आम्ही लहानपणी ना इथे आंघोळीला यायचो, इथे पाणी तुंबवायचो आणि इथे आंघोळ करून घरी जायचो जेव्हा लावणी वगैरे लावायला यायचो त्यावेळी. पण तो आहे ना पाण्यात भिजण्याचा, हा अच्छा अच्छा, पाणी ते आवडलं त्याला. हा, पाण्यात मला वाटलं बसतोय की काय. चला आता आई या बाजूने गेले, आपण इथून थोडंसं आलोय, बघूया आपल्याला इकडे पण भाजी भेटली फायनली. कोवळे कोवळे फुटवे घ्यायचे तसं आईने सांगितलं, कारण जून फुटवे नाहीत, फार कडू असतात. हा हा, मस्त. पंडू बॉडीगार्ड म्हणून माझ्या बरोबर आहे. <laughs> चला हे बघा मंडळी, तुम्हाला रानात आल्यावरती रानभाजी आहे ना ही भारंगीची भाजी, ती तुम्हाला माळ रानावरती नाही मिळणार, तर ती तुम्हाला अशी झाडाझुडपात अशीच कुठेतरी बाजूला असणार, कारण बरेच मंडळी शोधायला जातात माळ रानावरती वगैरे, तर तशी भाजी तुम्हाला ही भारंगीची मिळणारच नाही. हे बघा, अशी झाडाझुडपात अशी छोटी छोटी रोपं असतात किंवा मोठी मोठी झाडं असतात. हे बघा, हे एक वेगळंच झाड आहे, त्याला आमच्याकडे ना रान हळद म्हणतात, पण याचं कधी काय कंद वगैरे कोणी काढलेलं मी पाहिलं नाही. तुम्हाला जर ह्या झाडाविषयी माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. अशी वेगवेगळी झाडं निसर्गात म्हणतात ना पाऊस लागल्यावरती येतात, ज्यांचे औषधी गुणधर्म असतात. चला आता बघा, या झाडाझुडपात पण आपल्याला भाजी भेटली आहे, चांगली कोवळी पानं. तर मंडळी, आता आपण आलो आहोत भोम्याच्या माळावर, आणि भोम्याच्या माळावरती प्रचंड भाजी भेटते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशी झाडं आहेत. आमच्या आईला बघू दे किती भेटले आहे. गावली का भाजी?
लावली आहे.
दाखव, एवढी गावली आहे.
हा, एवढी ह्यात गाठ्या ठेवली.
हां असू दे, चल.
कवली कवलीच घ्यायची.
होय, टाकळा भाजी इकडे रानात लागले नाही ना?
टाकला नाही राहणार.
बरोबर. अजून हवा तसं माळा रानावरती पाऊस लागलेला नाही, कारण थोडंसंच आताच गवत आलंय. बघूया, श्रावण महिन्यात पूर्ण हिरवगार होऊन जातं सगळीकडेच. हे बघा, असं झाडं झुडपं असतात ना, त्यांच्या आडोशालाच ही भाजी असते. चला, भाजी बऱ्यापैकी आली आहे बघा.
आपल्याला एकाच ठिकाणी पानं मिळाली आहेत बरीच. थोडंसं तहान लागले कारण आहे ना हे पावसाळ्यात मध्येच आता सकाळी थोडंसं पावसाळी वातावरण होतं आणि आता थोड्या वेळापूर्वी पण पावसाळीच वातावरण होतं, पण अचानक आहे ना कडक ऊन पडलंय. 11:30 11:30 11:45 वाजले असतील. आम्ही थोडं आज उशिराच निघालो सकाळी सकाळी घरातून रानभाजीसाठी. पण बघा भाजी आपल्याला मिळते, ज्या गोष्टीसाठी आलोय ना ती भाजी आपल्याला मिळते. आता मंडळी आहे ना रानात आहे ना कोण असं लांब असतं ना त्याला हाक कशी मारतो तुम्हाला गावाकडे दाखवतो. आता मी आईला ना आई म्हणतो, आयोय तिकडे आहे चला. <laughs> असं रानात कोण असं दिसेन असं झालं की आपला हाक मारायची असते जोरात. कोण गे? वा, हा बघा कुठला एक छोटासा कीटक आहे. अने कुठं निघालीस का काय? भाजी गावली काय? आमच्या बनी काकी आल्यात. <laughs> असू दे. म्हणजे आता भारंगी आहे ना थोडीशी, आपण कसं जमिनीच्या लगत बघितली, पण असं भारंगीचं बरेच वर्ष झालं ना की असं झाड पण येतं, तर झाडाची पण आपण काढून घेऊया. जुनाट झाड आहे ते. हां बघा आपल्याला बऱ्यापैकी भाजी भेटली आहे. फार पूर्वी कोकणात डोंगर उतारावरती शेती केली जायची, त्याला नाचणीची शेती किंवा नाचणीचा रोपटा म्हणायचे, ज्याला काही ठिकाणी नागली म्हणतात. तर अशा पद्धतीने ही डोंगर उतारावरती स्पेशली केली जाणारी शेती असायची, पण आता फार लोक कमी करतात. आम्ही देखील काही कारणास्तव गेल्या वर्षी आपण केलेली, पण यावर्षी आपण करू शकलो नाही. असं पुढच्या वर्षी करू परत एकदा, कारण नाचणी सत्व, नाचणी करणं तेवढंच गरजेचं आहे. अशी बरेच पिकं आहेत, पण त्यापैकी एक नाचणी पारंपरिक पिकापैकी कोकणातल्या आहे. बघा कुठे पूर्ण आतमध्ये <laughs> जाळीमध्ये घुसून घुसून भाजी काढते. अशाच थोड्याशा अवघड ठिकाणीच भाजी असते ही. हा बघा हा फुटवा पण भारंगीच्या भाजीचाच आहे. बऱ्याच अशा ठिकाणी भरपूर प्रमाणात असते. हा कोणीतरी कुठून नेला, आईनेच कुठला असेल. इथे पण भाजी आहे बघा. हे बरीचशी गावली आहे, बस झाली चल. ऊन पण झालंय आता. हा पंडूने बघा, पंडू पण बसलाय आणि आई पण बसून बसून भाजी काढते. <laughs> पंडूला पण तहान लागले, चल घरी जाऊया. बस होईल, बरीच भेटली. ऊन प्रचंड झाले, तू छत्री उघड आहे. चल पंडू, पंडूच्या पायाला काहीतरी लागलंय, घरी जाऊन बघायला लागेल. चला प्रचंड गरम व्हायला लागलंय आणि आपण आता घरीच जातोय, कारण का आपल्याला पुरेशी भाजी मिळाली आहे. चला पंडू घरी जाऊ. हाच ऊन आहे, असं वाटतं कुठल्या तरी डोहात जाऊन बसावं. बघू पुढच्या व्हिडिओमध्ये जमलं ना तर तुम्हाला नदीत, गावाकडच्या नदीमध्ये पोहायला नेतो.
पंडू लंगडतोय गे, लागलं वाटतं त्याला काहीतरी,
काय लागलं
काय माहिती, बघायला लागेल घरात जाऊन. पाय काय लागलं बा पंडू, काय लागलं तुला?
तिथं देणं
दाखवणार नाही तो पाय, लंगडतोय, पण घरी जाऊन बघू. सो मंडळी बघा, लहानपणापासून मी माझ्या आईसोबत, माझ्या आजीसोबत याच वाटेने रानात येतोय, भाजी गोळा करतोय किंवा मग रानातला वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद घेतोय, आवाज, पक्ष्यांचे आवाज, इथला निसर्ग, या सगळ्याच गोष्टीचा. तर आज आई म्हणत होती आमची की विहाला पण घेऊन आलो असतं तर बरं झालं असतं.
होय, रान फिरलं असतं चांगलं,
आहे ना आई? फिरलं असतं पोर माझं.
बघितलं नसतं काय.
होय, सगळ्या रानातल्या गोष्टी बघितल्या नसत्या, आवाज ऐकले असते तिने, भाजी बघितली असती भारगीची. असो, आता आमच्याही बघा अशी काठी टेकत चालायला लागले. तर आता आहे ना विहाला एकदा कधीतरी घेऊन यावं लागेल, कारण आता आईचं पण वय झालं आहे.
नाही ना आता मला चालवत
सो आमच्याकडे आता अनुभवाने ही रानभाजी आम्हाला कळते, समजते, पण पुढच्या पिढीला ती समजेल उमजेल एवढं मात्र काय त्याच्यात शंकाच आहे, कारण त्यांना सांगणार नाही आहे की ही भाजी अशी खातात, या आजारांवरती एवढे ही भाजी उपायकारक आहे.
असं मला नाही.
हे सगळ्या गावाकडच्या गोष्टी आहेत ज्या काळांतराने हळूहळू नष्ट व्हायला लागल्यात किंवा दुर्मिळ व्हायला लागल्यात आणि त्याची माहिती पुढच्या पिढीला उपलब्धच होत नाही आहे. जर कोणी भारंगीच्या भाजीवरती रिसर्च केला असेल तर कमेंट करून आवर्जून सांगा, कारण ह्या आयुर्वेदिक भाजीचं महत्त्व फक्त एका दुसऱ्या रोगावर नाही तर बऱ्याच रोगांवरती फायदेशीर असणारी ही भाजी आहे. त्याचबरोबर टाकळा आहे. तुम्हाला माहिती असणाऱ्या भाज्यांची नावं तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता आणि त्याचं महत्त्व लिहू शकता. काय म्हणताय?
कडू पाला ची भाजी खावी, चांगली असते.
हां, का चांगले असते, चांगले असते.
हा, पोटात, हा शरीरात.
कडू गेलं पाहिजे ना शरीरात, बरोबर. ते भाजीच्या स्वरूपात गेलं तरी ते चांगलं. कारल्याची भाजी पण आहे चांगली ना? होय.
हे हा हा आलू आलू हा बघ, हा हा तेर, हा रान तेर पण नेतात.
तेर होय, कुठं आहे ते?
हा मग ह काय तर बघ ती भेटली.
हा हे बघा, हे छोटे छोटे अजून रोप आलेत. आ आमचा पंडू पोहायला लागला.
हा पण नेतात करतात मस्त रानातला.
या पंडू, तहान लागली बाचू. या या, मजा करतोय, मजा करतोय. पी पी, लोळ ल ल ल ल.
आंघोळ करायला लागला पण तू.
<laughs> पोहतोय पोहतोय. या
चल बस झाला.
पंडूला एकदम आहे ना गरम व्हायला लागलं तर बिचारा डोहात येऊन बसला. आ चला थंड करायला केस करतोय, कारण आहे ना जनावरांना पण नक्कीच डिहायड्रेशन होत असावं, तर त्यांच्या पद्धतीने ते बघा पूर्ण स्वतःला ओलं करून घेतात, म्हणजे पुढच्या रस्त्यात त्याला तेवढा थकवा येणार नाही कदाचित. या या या, पंडूला आवडलं पाणी. जा जा तू जा पंडू, जा जा जा, मार उडी खाली. ते बघ ते बघ ते बघ, तिकडे बघ, हा मोठा डोहा इकडे इकडे.
जातोय? हे बघ पाणी किती आहे. ये ये ये. चला फायनली घरी पोचलोय. 12 वाजलेत आणि प्रचंड ऊन लागलं, डिहायड्रेशन झालं खरं म्हणावं लागलं तर. पाणी प्यायचा पाणवठा होता एक ते त्या ठिकाणी, पण खाली गेलो नाही. मग आई पण येते आता थोडीशी पाठवून चालत चालत. तर या रानभाजीसाठी आपण रानात गेलो आणि रानभाजी घेऊन आलो. बरं, याची रेसिपी काय बरेच जण विचारतात. तर तुम्ही मस्तपैकी याला बारीक कापून ओव्हरनाईट त्याला पूर्णपणे पहिलं उकडावावी लागते बारीक कापून. उकडल्याच्या नंतर त्याला ओव्हरनाईट ठेवावी लागते. नंतर सकाळी तुम्हाला ही भाजी बनवावी लागते. तर ती पिळून घ्यायची. पिळून घेतल्यानंतर मग त्याचा जो कडूपणा आहे ना तो थोडासा कमी होतो. तर तो थोडं कडूपणा कमी झाला की मग थोडं त्याच्यात जवला किंवा मग तुम्ही आटल्या वगैरे टाकून ही भाजी बनवू शकता. काही लोकं तेल खूप भरपूर वापरतात, तर तसंही चालेल, कारण कसं आहे या भाजीचा गुण थोडासा तेलात देखील उतरतो. पण फोडणीला लसूण आणि कांदा मात्र टाकायचा आहे. फार असे काही मसाले नाही टाकले तरी चालेल. थोडंसं तिखट, हळद आणि मीठ एवढ्याच याच्यामध्ये मसाल्यांमध्ये भाजी होते ही. फार असं काही इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य लागत नाही याला. विहा काय करतेस?
हे या काय करताय रे?
आई म्हणत होती हिला रानात घेऊन जायचं रानभाजी शोधायला.
हे इयाला न्यायचं वाड्याकडे, इकडे कड्डी टाकडाकडे न्यायचं वाड्याकडे.
हा फिरायला. ए
हे या, हे या.
जाऊ जाऊ रानामध्ये घेऊन जाऊ एकदा विहाला फिरायला.
हा हा, ये आईला पण ने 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 ने.
हे बघ भाजी आणली आहे, धर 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 भाजी घे, भाजी आहे.
आंबे नाही घेतले.
आंबे आता पावसाचे कुठे आहेत?
मरणे हवंय संध्याकाळी आणू
राजांना म्हणतात आंबे आहेत त्यांच्याकडे. आहेत का तुमच्याकडे?
नव पुढे पुढे वाड्याकडे वाड्याकडे आणू काय
होय होय ना, बरोबर. बाय भाजी आहे ती.
नको नको, खाऊ नाही देणार.
का?
तुम्हाला आणले होतं दोन, द्या मला.
हा हा.
आता अशीच नाही घ्यायची. ठेव ठेव पिशवीत ठेव ठेव या. तर मंडळी तुर्तास या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. रानातून आलोय, डिहायड्रेशन झालं, थोडंसं पाणी वगैरे पितो आणि थोडंसं फ्रेश होतो. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा.